नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. तुळजाभवानी पुजारी मंडळ तुळजापूर यांच्या वतीनं विपिन शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, जे की मंदिर संस्थांचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत, त्यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की या विकास आराखड्याच्या अनुषंगानं तुळजापूर शहराला सोडून आराधवाडी परिसराचा जो विकास करण्याचा प्रस्तावित निर्णय होत आहे तो करण्यात येऊ नये. त्या संदर्भात तमाम पुजारी बांधव, तमाम व्यापारी आणि जागा मालक यांना विश्वासात घेऊनच निर्णय व्हावा अशा प्रकारची मागणी करण्यात आली. ही मागणी करण्यापूर्वी अशोकराव मगर, माधवराव कुतवळ, देवानंद रोचकरी, त्याचबरोबर ऋषिकेश मगर, त्याचबरोबर श्याम पवार, विपिन शिंदे आणि इतर सर्व त्यांचे पुजारी मंडळातील सदस्य असतील, सहकारी असतील आणि या विकासाच्या प्रकल्पाच्या भावना ज्या व्यक्त होत आहेत त्याच्यामध्ये या मागणीच्या अनुषंगानं जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये तुळजाभवानी मंदिर संस्थांच्या संरक्षित स्मारकाचा सर्वांगीण शहर विकास आराखडा होणे अपेक्षित आहे. परंतु श्री तुळजाभवानी संस्थांमार्फत जो प्रस्तावित आराखडा विकास आराखडा सादरीकरण भाग एक व भाग दोन यामध्ये अनेक विकासाची कामे शहराच्या एकतर्फी म्हणजेच आराधवाडी परिसरात होत आहेत असे दर्शवण्यात आलेले आहे. तुळजापूर शहरातील व्यापारी वर्ग, स्थानिक नागरिक, लॉजिंग व्यावसायिक, भक्तनिवास चालवणारे सर्व सर्व घटक, छोटे मोठे आर्थिक आस्थापनातले <coughs> घटक, पुजारी वर्ग, रिक्षा चालक, त्याचबरोबर शहराचे जागा मालक, सुशिक्षित अशिक्षित लोक असे सर्व तुळजाभवानी मातेच्या मंदिराच्या कामकाजाशी निगडीत लोक आहेत आणि सर्व सेवा देणारा, दैनंदिन काम करणारा या सर्व सर्व घटकाचा अर्थकारण या मंदिरावर अवलंबून असल्यामुळं हा अतिरिक्त होणारा विकास टाळावा आणि भाई उद्धवराव पाटील सभागृह, धाराशिव रोड लगतचा परिसर, घाटशीळ पार्किंग, मंगळवार पेठ, जुना सरकारी दवाखाना, हडको मैदान, आठवडा बाजार परिसर, सुरेख स्मृती रेस्ट हाऊस परिसर, लातूर रोड परिसर, पापनास तीर्थ परिसर, धाकटे तुळजापूर परिसर अशा वेगवेगळ्या पूर्व दिशेस, शहराच्या पूर्व दिशेस विकास करण्यात यावा अशी शहरवासियांची या आंदोलनाच्या निमित्तानं मागणी झालेली आहे. त्याचबरोबर आराधवाडी परिसर व रामदारा परिसर या भागामध्ये होणाऱ्या सर्व विकास कामांना आमचा तीव्र विरोध आहे. त्या भागात कोणतेही प्रस्तावित विकास काम करण्यात येऊ नये. या प्रस्तावित विकास आराखड्याच्या भाग एक आणि भाग दोनमध्ये अनेक गोष्टींची माहिती अपूर्ण प्रकाशित करण्यात आलेली आहे, जसे की भक्त निवास पार्किंग, भोजन कक्ष, व्यावसायिक आस्थापना, पर्यटन स्थळांची जागा, दळणवळण साधनांची ठिकाणे व रस्ते इत्यादी ही सर्व माहिती सविस्तर दर्शविणे अपेक्षित आहे, जेणेकरून संपूर्ण शहरवासियास लक्षात येईल की किती प्रमाणात व कुठल्या ठिकाणी व्यावसायिक आस्थापना म्हणजे दुकाने, लॉजिंग, भक्तनिवास, हॉटेल इत्यादी गोष्टी या विकास आराखड्यामध्ये समाविष्ट आहेत. यातून मंदिर व्यवस्थापनाच्या सर्व व्यवस्था निर्माण करत आहेत का असा प्रश्न देखील शहराला पडतो असं या निवेदनात म्हटलेलं आहे. याशिवाय यापूर्वीच्या श्री क्षेत्र तुळजापूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा म्हणजे मधुकरराव चव्हाणांच्या काळात जो विकास आराखडा विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना तीनशे पंधरा कोटी प्लस अशोकराव चव्हाणांचे दहा कोटी असा तीनशे तीस बत्तीस कोटी रुपयाचा जो विकास आराखडा राबवलेला आहे त्याच्यामधले शंभर कोटी रुपये शिल्लक आहेत, तो विकास आराखडा अगोदर पूर्ण करावा अशी देखील एक त्रुटी या निवेदनाच्या माध्यमातून उपोषण करते लाक्षणिक उपोषण ज्या ज्या लोकांनी केलं त्यांनी या निवेदनाच्या माध्यमातून सांग दाखवून दिलेलं आहे. याच्यामध्ये शहराची भौगोलिक परिस्थिती, शहरातील नागरिकांची वस्ती याचा विचार केला जावा. भक्तांच्या सोयीच्या दृष्टीने व शहरातील सर्वांच्या उपजीविकेच्या दृष्टीने प्रस्तावित विकास कामे ही एकाच ठिकाणी न करता ती शहरातील विविध ठिकाणी केली जावीत अशा प्रकारची भूमिका देखील यामध्ये मांडलेली आहे, जेणेकरून भक्तांना शहरातील विविध ठिकाणच्या भागात जाऊन त्याचा लाभ घेता येईल, त्या त्या परिसरात विकास होईल. छोटे छोटे काम केल्यास व त्याची निगराणी व देखभाल करणे देखील सोयीस्कर होणार आहे. अंदाजे तीनशे बत्तीस कोटीच्या शहरातील काही विकास कामामधील पापनास तीर्थ येथील सुशोभीकरण, भवानी कुंड, आठवडा बाजारमधील एकशे चोवीस भक्त निवास, घाटशीळ रोडमधील पोलीस संकुल, शहरातील ड्रेनेज सिस्टीम, ट्रॅफिक सिग्नल यंत्रणा या सर्व विकासाचे प्रकल्प धुळखात पडून आहेत, त्याचा लोकांना उपयोग होत नाही. हे प्रकल्प राबवून देखील भक्तांना त्याचा लाभ होत नाही. अशा प्रकारची बाब निदर्शनास या निवेदनाच्या माध्यमातून निर्माण करून दिलेली आहे. प्रस्तावित विकास आराखड्यामध्ये छोटे छोटे विकास कामे होणे गरजेचे आहे. तुळजाभवानी संस्थानचे अध्यक्ष, जिल्हाधिकारी, विश्वस्त सदस्य यांनी या सर्व गोष्टींचं अवलोकन करावं आणि सकारात्मक शहरवासियांना प्रतिसाद द्यावा असं देखील या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. मित्रांनो, हा विकासाचा प्रकल्प राबवत असताना कोणत्याही एका घटकाला फायदा होऊ नये, संपूर्ण शहराला, संपूर्ण पुजारी बांधवांना, संपूर्ण नागरिकांना या विकासाचा आणि आगामी काळात झालेल्या सगळ्या सेवा प्रकल्पाचा फायदा व्हावा अशा प्रकारची भूमिका देखील या निवेदनामध्ये मांडलेली आहे. या निवेदनावरती विपिन रमेशराव शिंदे यांची स्वाक्षरी आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, पालकमंत्री तानाजीराव सावंत, खासदार ओमराजे निंबाळकर, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि शहरातील सर्व पत्रकार यांना या निवेदनाच्या प्रती दिलेल्या आहेत. आणि या निवेदनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी, विश्वस्त आणि तहसीलदार यांना सूचना केलेल्या आहेत की आपण या सर्व प्रकरणामध्ये वास्तव्याचं भान ठेवून विकास प्रकल्प राबवण्यासाठी पुढाकार घ्यावा. म्हणजे एकाच भागाचा विकास जर झाला तर तो भक्तासाठी सोयीचा नाही, शहरवासियांसाठी सोयीचा नाही, व्यापाऱ्यासाठी सोयीचा नाही आणि पुजारी बांधवासाठी सोयीचा नाही. या मित्रांनो, आता दोन बाजू झालेल्या आहेत. एका बाजूला आमदारांची भूमिका आहे, दुसऱ्या बाजूला ह्या देवानंद रोचकरी, अशोकराव मगर, माधवराव कुतवळ, ऋषिकेश मगर, विपिन शिंदे यांची दुसरी बाजू आहे. या दोन्हीमधून मध्य साधण्याचं एक आव्हान राज्य सरकारसमोर आहे, जिल्हाधिकाऱ्यासमोर आहे, मुख्यमंत्र्यासमोर आहे आणि संबंधित नगरविकास खात्याकडे देखील आहे. बघूयात पुढच्या काळात काय होतं ते. आजच्या पुरतं ठीक आहे, धन्यवाद.